नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. नांदेडचे कवी आणि लेखक आहेत अशोक कुबडे. त्यांनी कवितेबद्दल एक छान भाष्य केलंय, कविता जीवनाचे प्रवाही रूप.
हो, आणि त्यांचं हे विश्लेषण म्हणजे कवितेकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोनच देतं.
बरोबर. तर आज आपण याच विश्लेषणावर जरा सविस्तर बोलूया. समजून घेऊया की कविता किती अ, उत्साही, प्रवाही आणि बहुआयामी असू शकते. म्हणजे ती फक्त शब्द नाही, तर एक जिवंत अनुभव आहे, हेच बघायचंय.
नक्कीच. कुबडेंनी कवितेला म्हणजे शब्दांच्या चौकटीतून बाहेर काढून तिला एका जिवंत अनुभवाच्या पातळीवर आणलं आहे. ती काहीतरी स्थिर नाहीये, तर एक सतत वाहणारी ऊर्जा आहे असं ते पाहतात.
आणि सुरुवातच किती छान आहे त्यांच्या विश्लेषणाची. ते म्हणतात कविता हसरी असावी, खेळती, उत्साही आणि खळाळणाऱ्या झऱ्यासारखी प्रवाही. हा जो प्रवाहीपणा आहे, यावर इतका भर का दिलाय त्यांनी?
त्यांच्या मते हा प्रवाहीपणा म्हणजेच कवितेच्या जिवंत असण्याचं प्रतीक आहे. ती थांबलेली नाहीये, ती सतत बदलतीये परिस्थितीनुसार, अम, रूप घेतीये.
अच्छा.
म्हणूनच ते पुढे म्हणतात की कविता कवीच्या मनात एखाद्या फुलपाखरासारखी बागडते किंवा चिमणीसारखी चिवचिव करत इकडून तिकडे उडते.
म्हणजे स्वातंत्र्य आणि चंचलता दिसते त्यात. ती कवीच्या भावनांना मोकळीक देते.
अगदी. हे झालं कवितेचं एक हळूवार नाजूक रूप.
पण मला वाटतं विश्लेषण इथेच थांबत नाही, बरोबर? म्हणजे एक अ, काय म्हणतात त्याला, विरोधाभासी आहे यात.
अगदी बरोबर. हेच तर महत्वाचं आहे. एकीकडे फुलपाखरू, चिमणी, तर दुसरीकडे ती सुसाट वाऱ्यासारखी पण असू शकते किंवा एकदम वादळ बनून तुफान उठवणारी.
बापरे, म्हणजे सौंदर्य आणि विध्वंस.
हो, हा विरोधाभास कवितेच्या ताकदीकडे लक्ष वेधतो. ती फक्त शांत, सुंदर नसते, तिच्यात प्रचंड ऊर्जा असू शकते, जी समाजात किंवा मनात मोठे बदल घडवू शकते.
आणि ही ताकद फक्त विध्वंसक नाही, तर सामावून घेणारी पण आहे. म्हणजे सागरासारखी सर्वांना सामावून घेणारी, असंही म्हटलंय. सुखदुःख पचवून समाधानाचं गाणं गाणारी. हा विचार खूप खोल आहे.
बरोबर. यातून कवितेची विशालता दिसते, तिची सहनशक्ती. समुद्राप्रमाणे ती जीवनातले चांगले वाईट अनुभव घेते आणि त्यातून एक वेगळ्याच पातळीवरचं समाधान, एक शहाणपण व्यक्त करते.
हं.
ती फक्त प्रतिक्रिया देत नाही, तर अनुभवांवर प्रक्रिया करून काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करते, असं हे विश्लेषण सुचवतंय.
आणि मग कवितेची सामाजिक भूमिका पण येते.
हम्म.
म्हणजे कवितेतून सुगंध दरवळायला हवा, जो समाजमनात पसरेल, तुकारामांची गाथा व्हावी, ज्ञानेशांचं पसायदान व्हावं, अशी एक उदात्त अपेक्षा आहे.
हो, कारण कुबडेंच्या मते कविता ही फक्त वैयक्तिक अभिव्यक्ती नाहीये, तिची एक सामाजिक जबाबदारी पण आहे.
अच्छा.
तुकाराम आणि ज्ञानेश्वरांच्या उदाहरणातून हेच दिसतं की कविता समाजाला दिशा देऊ शकते, चांगली मूल्य रुजवू शकते, ती समाजाचं मन उन्नत करू शकते.
पण त्याचवेळी कवितेचा एक बंडखोर आवाजही असतो. म्हणजे स्रोतामध्ये नामदेव ढसाळांच्या कवितेचा उल्लेख आहे. लोकशाहीला गाढवीचं दूध म्हणणं हे तर व्यवस्थेवर थेट टीका आहे.
हो.
आणि हे उदाहरण मुद्दाम दिले असं वाटतं, हे दाखवण्यासाठी की कविता नेहमीच गोड गोड नसते. ती समाजातील चुकीच्या गोष्टींवर, अन्यायावर बोट ठेवू शकते, व्यवस्थेला प्रश्न विचारू शकते.
हम्म.
इथे हे लक्षात घ्यायला हवं की हा उल्लेख म्हणजे केवळ स्रोतातल्या माहितीचं तटस्थ कथन आहे. पण यातून स्पष्ट होतं की कवितेत प्रस्थापित विचारांना आव्हान देण्याची ताकद आहे. ती कधीकधी शस्त्रक्रियाही करते.
म्हणजे सौंदर्य, विद्रोह, सामाजिक जाणीव आणि या पलीकडे जाऊन न्यायाची बाजू घेणं. गीतेमधल्या यदा यदा ही धर्मस्य श्लोकाचा संदर्भ पण आहे. ती न्यायासाठी उभी राहते, संकटांवर मात करायला शिकवते.
अगदी. म्हणजे जेव्हा समाजात अन्याय वाढतो तेव्हा कविता त्याविरुद्ध बोलते, लोकांना जागं करते. गीतेच्या संदर्भाप्रमाणे ती धर्माच्या, न्यायाच्या बाजूने उभी राहते. ती फक्त तक्रार करत नाही, तर लोकांना संघर्ष करायला, संकटांवर मात करायला प्रेरणा देते, एक नैतिक बळ देते.
खरंच, कवितेची रूपं किती वेगवेगळी आहेत. कधी ती गाणं होते, कधी दोन मनांमधला प्रेमळ भाव, कधी तू असते, कधी मी, आणि शेवटी जीवनाचं पान बनते, ज्यावर अनुभव झरझर उतरतात. हे वर्णन तर कवितेला आपल्या जगण्याचाच भाग बनवतं.
आणि म्हणूनच मला वाटतं विश्लेषणाच्या शेवटी त्यांनी कवितेच्या अंतिम सत्याबद्दल जे म्हटलंय ते खूप महत्वाचं आहे.
काय म्हटले?
ते म्हणतात, जीवन आणि मरण यांच्यामधलं अंतर म्हणजे आयुष्य. आणि तेच तर असते कविता.
अरे वा! म्हणजे कविता वेगळी नाही, आपलं आयुष्य जगण्याची जी प्रक्रिया आहे तीच कविता आहे.
बरोबर. या दृष्टीने बघितलं तर कविता फक्त पुस्तकात किंवा कागदावर नाही राहत, ती आपल्या प्रत्येक अनुभवात, प्रत्येक क्षणात जिवंत होते.
खरंय.
आणि मग एक विचार येतो मनात, जर आयुष्य हेच काव्य असेल तर आपल्या रोजच्या जगण्यातले ते खास क्षण, मग ते आनंदाचे असोत, दुःखाचे, संघर्षाचे किंवा शांततेचे, ते काव्यात्मक क्षण जर आपण ओळखायला शिकलो तर आपल्या अनुभवांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल यावर विचार करायला हवा, नाही का?